नमस्कार, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये म्हणजे डी बी सी लाईव्हमध्ये आम्ही आपले सर्वांचे स्वागत करत आहोत. आमच्या माध्यमातून आम्ही आता एक नवीन विषय सुरू करत आहोत, अर्थात तो आहे राजकीय विषय. विधानसभा निव निवडणुकीच्या आता बाबतीत आपले सर्वांचंच लक्ष आहे. येणाऱ्या दोन तीन महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय आखाडे आता तयार आहेत आणि याच आखाड्यातील जे रणकंद आहे त्या विषयावर आम्ही लवकरच मांडणी करत आहोत. तर तयार रहा, रणकंद राजकीय आखाड्याचं लवकरच आम्ही या सदरामध्ये आपली भेट घेत आहोत. धन्यवाद.